आहे का?
ती उंच पोथी.
पाणी व्हायचं आलं.
पाणी आलं. पाणी पाणी आणखी.
ना ना सारखं माग आहे.
आहे का? अरे आता
पाणी आणखी रे. बादली भरून आण ना, त्यात प्यायला. प्यायला पाहिजे ना?
बादली भरून आण, बादली टाकाय त्याला.
हा, इकडं
वा वा, केवढा आहे.
हा? दामनच आहे. घे.
पैसे होते ना.
ए, पिशव्या आणा राजी.
मागे सारखा.
पिशवी ठिकाण तिथं. काही ठिकाण आहे तिथं.
मग काढाय.
चावत नाही. चावत नाही.
चावत नाही. भिजलं नाही ना. रक्तप्रवाह स्पीडनं चालायला लागले की नाही, व्हायब्रेशन तयार होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे त्यांना लगेच कळतं भेलाय माणूस. ते मग चावतं. असं काय मी काय देव बिव नाही. ते व्यक्ती माझे.
नाही, नाही, बरोबर.
एक पकडण्याची पद्धत आहे. आपण मांजर घरात असलं पिचकारतं मांजर माहिती आहे ना? त्याला शांत कराय कसं आपण हळूहळू जवळ जातो, तसंच हा प्रकार आहे.
किती वाटते
लहानपणापासून माणसाने
ठीक आहे, ठिकाण आहे राजे.
लहानपणापासून कसं आहे, पोरांना आपण कुठे करतो ना, कसं आहे, भीती बसते. नाही, पिसाळलेलं कुत्रं आणि साधं कुत्रं पडतच नाही.
त्यात फरक पडतो. आता तुम्ही ह्याला बेला की करणार, चावणार.
साधं उदाहरण, कुत्रं गाडीच्या मागं लागलं, गाडी थांबवली की कुत्रं नुसतं भुकत. तसंच यांचं, हे आपण पाळलं की हे पण आपल्याला घेऊन पळते.
बाबा, किती दिवस झाले फिरतंय हे. दामनच आहे.
उलट ही घरापाशी शेजारी असले का नाही आसपास, तर विषारी साप येत नाही.
होय.
कारण हे उंदीर लय खातो. आणि
बाहेर पडायची बारी येते.
म्हणजे जंगलातला प्राणी म्हटलं की नाही, हरिण कसं हरिण माणसाला बघून भेतय, तसं ही सापातलं हरिण.
मागे सारखं.
आणि या दारात वर आलं.
बस जा की आता काम जातंय. जा.
धावलं तरी काय होत नाही. बिनविषारी.
काय?
हा, बिनविषारी. नाही, नाही, बिनविषारी. हे मला एवढी चावतेत नाही हे साप. तरी काय म्हणजे धनुर्वात, काय म्हणतात त्याला?
धनुर्वात.
धनुर्वाताचं इंजेक्शन, पत्रा बित्रा लागल्यावर कसं आहे, तसं का तर ती पण का म्हणून घेतो की कारण उंदीर बिंदीर असं तर त्याच्यामुळे त्यांच्यात हे झालेलं असते.
पाणी बाबा केवढं मोठं निघाले. कुठं?
काय ते बाबा. पवार
हात लावून कोण बघणार आहे का?
गेली काय का बाहेर?
नको नको.
नाही, नुसता हात लावून हे काय तोंड इकडं आहे, रबरागत असते हो. टायर कसा गाडीत असतो तसंच हे चकाक शाईन मारते, त्यामुळं आपल्याला वाटतं.
सोडा.
नाही खरंच.
आणि आम्ही कसं पकडतो आणि नॉर्मल पकडतोय, हे असं दाबून बिबून. असं दाबून बिबून धरत नाही हो.
मोबाईल द्या माझा.
असं वाटलं पाहिजे की आपल्याला कोणी धरलं नाही.
गाव नाही की गाव आहे का?
ही पण बघा हात लावून काय नाही.
एकदम गार आहे.
बघ कसं वाटतंय, आम्ही हातात पकडल्यावर बघणारी माणसं वाटते ही गिळगिळत आहे, नंतर असं हे पण नाही.
देवागत धावत नाही.